एक 50 वर्षाची बाई आहे, राहणार कुतुलपूर, कनौज, उत्तर प्रदेशमधली आणि 2020मध्ये तिच्या नवऱ्याचं निधन झालेलं आहे. दोन मुली आहेत तिला, एकीचं नाव आहे दिया, दुसरीचं नाव आहे कोमल. आता ही जी दिया आहे ही बँकेमध्ये नोकरी करते, ते दिवसभर बाहेर असते आणि कोमल घरामध्येच असते. दोन्ही मुली अविवाहित आहेत, आता लग्नाच्या वयामध्ये आलेल्या आहेत. त्याबरोबर त्यांचं जे वर संशोधन आहे हे सुद्धा या महिलेने सुरू केलं आहे. आणि या सगळ्या प्रकारामध्ये आता हे त्यांचं जे घर होतं हे घर जुनं होतं आणि उत्तर प्रदेशच्या कुतुलपूर ह्या भागामध्ये त्यांचं जुनं घर होतं. त्यामुळे आता ह्या ज्या सुनीताबाई आहे त्यांनी ठरवलं आहे की आता आपण एक नवीन घर घेऊया. त्याप्रमाणे मग भगवानपूर ह्या भागामध्ये त्यांनी एक दुमजली घर खरेदी केलं आहे. आता हे नवीन घर असल्यामुळे मग तिथे बऱ्याचशा गोष्टी त्यांना नवीन पद्धतीने करायच्या होत्या, टाईल्स लावायच्या होत्या, काही इंग्लिश टॉयलेट असतील किंवा संपूर्ण आता रिनोव्हेशनचं काम त्यांना करायचं होतं. त्याच्यामुळे मग त्यांनी हे काम जसवंत नावाच्या एका माणसाला त्यांनी हे काम दिलं आहे. त्याप्रमाणे मग त्यांचं जे काम आहे हे काम सुरू झालेलं आहे आणि भगवानपूर या त्यांच्या नवीन घरामध्ये त्यांच्या कुटुंबासह, त्यांच्या दोन मुलींसह सुनीताबाई घरामध्ये शिफ्ट झालेल्या आहेत. घरामध्ये त्यांनी राहायला देखील सुरुवात केलेली आहे. एका बाजूला त्यांनी आपल्या घराचं रिनोव्हेशनचं काम देखील सुरू केलं आहे. आणि मग होतंय कसं की त्यांना आता आपल्या घरामध्ये जे काम सुरू होतं त्याच्यावरती ते लक्ष ठेवून होत्या. आजूबाजूला जे कामगार आहेत कशा स्वरूपाचं काम करतायत, काम चांगलं करतायत की नाही, या सगळ्या गोष्टी त्या व्यवस्थितपणे बघत होत्या. आणि 4-5 दिवस उलटून गेलेले आहेत. त्यांचं घराचं टाईल्स लावण्याचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. अशाच वेळेला त्यांच्या घरामध्ये काम करणारे जसवंत आणि इतर एक दोन त्यांचे जे कामगार होते या कामगारांनी सुनीताबाईंवरती जीवघेणा हल्ला केला आहे. त्यांचे हातपाय बांधलेले आहेत. वेळ होती दुपारची. त्यांच्या तोंडामध्ये सिमेंट कोंबलं आहे आणि त्यांचा जो जीव आहे हा आता गुदमरायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर त्यांना त्यांनी जीवघेणी मारहाण केलेली आहे, लाथाबुक्यांनी मारहाण केलेली आहे. तोंडात सिमेंट कोंबलेला असताना मग श्वास गुदमरून मारहाण सहन न होऊन जागच्या जागी सुनीताबाई आता गतप्राण झाल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूला त्यांची जी मुलगी आहे, एक मुलगी बँकेत गेलेली होती, त्याचबरोबर त्यांची धाकटी मुलगी कोमल ही घराच्या दुसऱ्या मजल्यावरती बसलेली होती किंवा मोबाईलमध्ये काहीतरी तिचं काम करत होती. त्यावेळेला मग हे सगळे कामगार त्या दुसऱ्या मजल्यावरती गेलेले आहेत. त्यांनी कोमलला म्हणजे सुनीताबाईंच्या धाकट्या मुलीला घेराव घातला आहे आणि तिला देखील हातपाय त्यांनी बांधलेले आहेत. तिच्याकडून त्यांच्या घराच्या कपाटाच्या चाव्या या सगळ्या मंडळींनी, कामगार मंडळींनी घेतलेल्या आहेत. आता इथपर्यंत 4-5 दिवस ते त्या घरामध्ये काम करत होते. त्याच्यामुळे त्या घराची जी मालकीणबाई आहे, त्या सदन आहेत, त्यांच्याकडे बऱ्यापैकी पैसा आहे. या सगळ्या गोष्टीची जी कानकून आहे हे या मंडळींना लागलेली होती. त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या ज्या चाव्या आहेत ह्या हिसकावून घेतलेल्या आहेत. त्यांच्या घरामधून तब्बल 5 लाखाच्या रोकड आणि इतर दागदागिने घेऊन या सगळ्या कामगार मंडळींनी पोबारा केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला ही जी कोमल आहे ही हिला बांधून ठेवलेलं असल्यामुळे तिने प्रयत्न केला आपल्याला सोडवून घेण्याचा आणि कशीबशी ती या तिच्या खोलीमधून बाहेर आलेली आहे आणि एका चिंचोळ्या गॅलरीमधून ती घराच्या ग्राउंड फ्लोअरवरती आलेली आहे. तिथे आली, त्याच्यानंतर मग तिने आपल्या आईकडे धाव घेतली. घरामध्ये येऊन बघते तर आपली आई गतप्राण होऊन पडलेली आहे. तिने आरडाओरडा केला आहे. आजूबाजूची सगळी मंडळी जमा झालेली आहेत आणि मग पोलिसांना तातडीने बोलवून घेतले. पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि मग या आरोपींना देखील पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये अटक केलेली आहे. कारण ही हत्या कोण केली होती हे सगळ्या पोलिसांना माहिती होतं. त्याच्यामुळे मग तपास करणं, मग तांत्रिक तपास असेल, मोबाईलच्या आधारे पोलिसांना आरोपींना पटापट शोधून काढले. पण आता प्रश्न असा आहे की ज्या मंडळींना आपण आपल्या घरामध्ये बोलवतो, आपल्या घरामध्ये काम देतो, याचाच अर्थ आपला त्यांच्यावरती विश्वास असतो. शक्यतो आपण हे जे कामगार आपण नेमत असतो हे कामगार आपल्याच आजूबाजूचे असतात किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईकांनी आपल्याला रेफरन्स दिलेला असतो की बाबा अशा ना अशा स्वरूपाची माझे काही मित्रमंडळी आहेत किंवा आपल्या नातेवाईकांमध्येच एखादा जर का कोणी असेल तर आपण त्याला काम देत असतो. आणि शक्यतो अशाच स्वरूपामध्ये जर का कोणी आपल्या ओळखीचं असेल तरच त्याला काम दिलं गेलं जावं. जर का आपण आपल्या घराचं काम किंवा आपल्या घरामध्ये येणारे जे काही कामगार असतील किंवा आपल्या ज्या निकटच्या गोष्टी असतील अशा गोष्टींना जर का आपण काही अनोळखी व्यक्तींना आपण काम दिलं असेल तर मात्र, किंवा पैशाकडे बघून एखादी व्यक्ती आपल्याला चार पैसे कमीमध्ये काम करून देतो म्हणून जर का अनोळखी व्यक्तीला आपण काम दिलं तर मात्र ही व्यक्ती आपल्या आपल्या घरामध्ये किती पैसा आहे किंवा आपल्या घरामध्ये किती माणसं आहेत या सगळ्या गोष्टींची खातरजमा ही लोकं करत असतात. आणि जरी जागच्या जागी अशा मंडळींनी काही धोका नाही जरी केला किंवा आपल्या जीवाला बरं वाईट नाही काही केलं तरीसुद्धा आपला पुरेसा डाटा या सगळ्या माणसांकडे गेलेला असतो आणि येणाऱ्या काळामध्ये ते आपला घात करू शकतात, आपल्याविषयी आपल्या बाबतीमध्ये आपल्या जीवाचं काही बरं वाईट करू शकतात किंवा आपल्या घरामध्ये चोरीमारी करू शकतात, हे आपण सगळं लक्षात ठेवावं. आपण जर का अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरी आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.